नमस्कार सर्वांना, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi vatratika aani kavita. हे दिव्य लोकप्रभाला मी, दैनिक दिव्य लोकप्रभाला मी सदर सुरू केल्यापासून जवळजवळ 3 वर्ष झाले. माझा असा अनुभव आहे की विषयांची काही कमीच नाही. रोज नवीन नवीन विषय लिहायला मिळतात आणि काय चाललंय जगामध्ये हे त्याच्यातून आपल्याला त्याची जाणीव होते. पूर्वी असं कधीच होत नव्हतं, परंतु आता होऊ लागलंय. का होऊ लागलंय याचं मात्र कोडं कोणाला उलगडत नाही. कालच एका प्रकरणामध्ये सगळीकडं वाच्यता झाली आणि तुळजापूरच्या आई भवानीच्या देवस्थान संस्थानावरच्या पुजाऱ्यावर, 16 पुजाऱ्यावर तब्बल गुन्हे दाखल झाले. आणि ते कशामुळं झाले? ड्रग्ज प्रकरणात झाले. काय म्हणावं याला, याला काय काय उपमा द्यावी, याला कोणती उपमा द्यावी? पुजाऱ्याकडूनच असं होत असेल तर रांगेत दर्शन घेणाऱ्या भक्तांचं कसं हो? काय म्हणावं? कोणाकडं पाहावं त्यांनी? कोणाच्या मार्गदर्शनाखाली वाटचाल करावी? हा, कामून असं जगात लोक वागायला लागलेत? हे आकलनाच्या बाहेरचा विषय झालाय. जे दुष्कर्म आहे, म्हणजे पापाला किंवा दुष्कर्माला भ्यावं किंवा भीती त्याची बाळगावी अशी वृत्तीच कोणामध्ये राहिली नाही. आणि मग कुठंतरी वाटतं की या सगळ्यावर संस्कार कमी पडलेत काय? आपल्या संस्कृतीची जाणीव कमी पडली आहे काय? आपल्या जीवनाकडं बघण्याचा दृष्टिकोन कमी पडला आहे काय? आणि सर्वांच्या जीवनात फक्त आणि फक्त पैसाच मोठा झालाय का? अशी शंका आल्या वाचून राहत नाही. आणि अत्यंत अत्यंत उद्विग्न मन ह्या रोजच्या विषयावर होतं की काय म्हणावं याला. देवस्थानच्या पुजाऱ्याकडून जर असे धंदे होऊ लागले, अजून हे पुढचं कोणतं टोकाचं पाऊल उचलतील काय सांगावं. आणि म्हणून मी आज याच्यावर भाष्य केलंय, याच्यावर काव्यरचना केली आहे, ती आज तुम्हाला मी ऐकविणार आहे. ऐकूया. आणि या काव्याला मी माझ्या गझलेचं शीर्षक दिलंय. एक गझल आहे माझी आणि नेमकी ती गझल आज खरी वाटते. त्या गझलेचं शीर्षक असं होतं, किंवा आजच्या ह्या कवितेचं शीर्षक आहे असं आहे की काल जे होते भिकारी आज मालामाल झाले, काल जे होते भिकारी आज मालामाल झाले, आणि मंदिरातील देव नुसते सेंदराने लाल झाले, मंदिरातील देव नुसते सेंदराने लाल झाले. काय याच्यामध्ये चूक आहे? ऐकूया माझी कविता.
तुळजापूरच्या पुजाऱ्यांच्या हातात ड्रग्ज भरलेली परडी होती. तुळजापूरच्या पुजाऱ्यांच्या हातात ड्रग्ज भरलेली परडी होती आणि त्यांना कल्पना नव्हती की त्यांच्यावर पोलिसांची नजर करडी होती. 4-5 महिन्यापासून हा उद्योग पोलीस पिच्छावर, परंतु मेळ लागेना. शेवटी पोलिसांनी त्याचा छडा लावला, कारण ती महाराष्ट्र पोलीस आहे, त्यांच्या पुढं नक्कीच सत्य उघडं पडल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून तुळजापूरच्या पुजाऱ्यांच्या हातात ड्रग्ज भरलेली परडी होती आणि त्यांना कल्पना नव्हती की त्यांच्यावर पोलिसांची नजर करडी होती. आई भवानीच्या भक्तीच्या आडून झालेला प्रकार ओंगळ आहे. आई भवानीच्या भक्तीच्या आडून उदे ग आंबे उदे म्हणायचं, परड्या भरायच्या, पोत पाजळायचा, कवड्यांच्या माळा घालायच्या, नाचायचं, थयथयाट करायचा आणि आई भवानीच्या भक्तीच्या आडून झालेला प्रकार ओंगळ आहे. आणि आई राजा उदो उदो म्हणत इथे फक्त सावळा गोंधळ आहे. कीर्तनकार जनतेला लुटू लागलेत, पुजारी भक्तांना लुटू लागलेत. काय करावं त्या सामान्य जनतेनं? कीर्तनकार जनतेला लुटू लागलेत, पुजारी भक्तांना लुटू लागलेत आणि देवाकडे जायच्या रस्त्यावर असे अनेक दैत्य भेटू लागलेत. फक्त पुराणातल्या कथेत दैत्य नव्हते, सध्या रस्त्या रस्त्यावर दैत्य आहेत आणि त्यांच्या भेटी व्हायला लागल्यात. दैवतांच्या नावावर करायला असे काळे धंदे खूप सोपे आहेत, कारण त्याच्याकडे चांगल्या दृष्टीनं पाहिलं जातं ना, संशय घ्यायचं कोणाचं कारणच नाही. आणि म्हणून तिथं आता हे लोक आपलं बस्तान मांडायला लागलेत. दैवताच्या नावावर करायला असे काळे धंदे खूप सोपे आहेत आणि सामान्याची धुळधाण करणारे काही ह भ प आणि सोबत भोपे आहेत. दैवतांच्या नावावर करायला असे काळे धंदे खूप सोपे आहेत आणि सामान्याची धुळधाण करणारे काही ह भ प सोबत भोपे आहेत. ह भ प म्हणजे हरिभक्त परायण. काय मोठी पदवी आहे. केवळ आपल्या मतलबासाठी जे जे देवांच्या मागे दडतात, केवळ आपल्या मतलबासाठी, पुन्हा ऐका, केवळ आपल्या मतलबासाठी जे जे देवाच्या मागे दडतात, महाराज असो की पुजारी त्यांचा घडा भरला की उघडे पडतात. महाराज असो की पुजारी त्यांचा घडा भरला की उघडे पडतात, नक्कीच उघडे पडतात. एक दिवस ठरलेला असतो. धन्यवाद. माझं आजचं भाष्य आणि काव्य आवडलं असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी अगदी स्पष्ट आणि निर्भीड लेखणीनं तुमच्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.